नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग न करता आपण दोन पाईल्स ठेवणार आहोत, म्हणजे दोन पर्याय ठेवणार आहोत तुमच्याकरिता आणि त्यातला एक पर्याय तुम्ही निवडायचा आहे आणि तुमचं वाचन पाहायचं आहे. ह्याबाबत टाइम स्टॅम्प डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्ही हवं असल्यास त्याच्यावर क्लिक करून तुमच्या वाचनावर डायरेक्ट जाऊ शकता. म्हणजे फक्त तुम्हाला जर तुमचंच वाचन पाहायचं असेल तर त्याद्वारे तुम्हाला सहज जाता येईल. आजचा आपला विषय आहे तुमची स्थिती आणि त्याबाबत मार्गदर्शन. पाहूया तुमची आत्ताची स्थिती काय आहे. तुमची आत्ताची स्थिती काय आहे? अनुभूती टॅरेटचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांची आत्ताची स्थिती काय आहे? तुमची आत्ताची स्थिती काय आहे? The Tower, Knight of Wand, Ten of Wand, Death. He cards काय सांगतायत? टॉवरचं कार्ड आलं म्हणून घाबरायची अजिबातच गरज नाही, कारण टॉवरचं कार्ड प्रत्येक वेळी काही वाईट नसतं. अनेक वेळा ते आपल्यामधली नकारात्मकता दूर होण्याबद्दल सांगत असतं. मग नकारात्मकता दूर झाली तर चांगलंच आहे की. आणि इथे डेथ कार्ड सुद्धा आलंय आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सिक्स ऑफ वँड, शिवाय एस ऑफ सॉर्डचं कार्ड आहे. ही सगळी कार्ड सांगतायत की तुम्ही विजय पथावर पुढे जात आहात. हे जे परिवर्तन तुमच्यामध्ये येत आहे ते तुम्हाला यश देणारं आहे.
टॉवरचं जे कार्ड आहे ते सांगतंय की ज्या गोष्टी तुमच्याकरिता योग्य नव्हत्या, तुमच्या प्रगतीमध्ये त्या बाधा निर्माण करत होत्या, तुमचा नकारात्मक विचार, तुमचा तो दृष्टिकोन किंवा अशी माणसं जी तुमच्याकरिता योग्य नव्हती, अशी संगत जी तुमच्या आत्ताच्या प्रगतीमध्ये बाधा ठरू शकत होती, अशा व्यक्तींपासून तुम्हाला दूर केलं जात आहे किंवा तुमची नकारात्मकता दूर केली जाते, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्ही ज्याकरिता एवढी मेहनत घेतलेली आहे, तुम्ही ज्या कामात इतका उत्साह दाखवलेला आहे, त्या कामात तुम्हाला यश मिळू दे याकरिता ब्रह्मांड हर तऱ्हेने प्रयत्न करत आहे. ब्रह्मांड ही अपेक्षा करतो तुमच्याकडून की हे जे परिवर्तन तुमच्यामध्ये येत आहे त्याचा स्वीकार तुम्ही सकारात्मक होऊन कराल. म्हणजे जर काही बदल होत आहेत तर त्यांचा स्वीकार केलात तर तुमच्यामध्ये परिवर्तन येईल. येणाऱ्या काळात तुम्ही खूप यश मिळवू शकाल. ज्या गोष्टी आत्तापर्यंत तुम्ही करत आलात, पण ती सवय असू शकते तुमची की तुम्हाला आता ते अंगवळणी पडलंय, पण गरजेचं नाही की ती सवय तुमची योग्य आहे. तर ब्रह्मांड हे सांगत आहे की अशी तुमची चुकीची सवय किंवा काही नकारात्मक विचार म्हणा किंवा अशी ऊर्जा जी तुमच्याकरिता घातक आहे, तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने, पुढे जायच्या दृष्टीने किंवा येणाऱ्या काळात ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्या होणार आहेत, तर त्या चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आधी तुम्ही तुमचं शुद्धीकरण किंवा तुम्ही त्या दृष्टीने तयार होणं महत्त्वाचं आहे आणि त्याकरिता ब्रह्मांड हर तऱ्हेने प्रयत्न करत आहे. आणि ही तुमची ऊर्जा जी आहे ती सांगते की जिथे कुठे तुम्ही खूप मेहनत घेतली होती, जिथे तुम्ही उत्साहाने पुढे जात होतात, त्या कामाबाबत विचार करत होतात किंवा एखादी इच्छा तुमची होती ती पूर्ण व्हावी ही जी तुमची मनापासूनचं एक पाहिलेलं स्वप्न होतं, तर ते पूर्ण होण्याकरिता हे बदल तुमच्या आयुष्यात येत आहेत, हे परिवर्तन येत आहे. ह्या काही गोष्टींना तुमच्यापासून दूर केलं जात आहे.
हे कार्ड सांगतंय की तुम्हाला आता या बंधनांमध्ये राहायचं नाहीये. जी बंधनं तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होती, थांबवत होती. The rebel, the lover, ten of वँडच्या खाली इंटेन्सिटी, म्हणजे जे काम तुम्ही लक्ष देऊन सगळं लक्ष तुम्ही त्या कामावर जिथे दिला होतात, खूप केंद्रित होऊन जिथे तुम्ही काम करत होतात तिथे परिवर्तन येत आहे. आणि हे डेथ कार्ड काय आहे, तर तुम्हाला जे असं वाटत होतं की मी अडकून आहे कुठेतरी, मला मोकळं होता येत नाहीये किंवा मला पुढे जाता येत नाहीये, कोणीतरी मला बांधून ठेवलंय, तर असं काहीच नाहीये. तुमच्यामध्ये जे विचार होते ते तुम्हाला बांधून ठेवत होते. आता तुम्हाला कळलेलं असल्यामुळे ते परिवर्तन येतंय. त्या नकारात्मक विचारांच्या बेड्यांना तुम्ही तोडून पुढे जात आहात, सगळ्यांना प्रेम देत आहात, जे काही करत आहात तुम्ही ते प्रेमाने आणि लक्ष केंद्रित करून करत आहात. आणि आता तुम्ही ह्या बंधनांमध्ये कोणत्याही अडकून राहिलेले नाही आहात. परिवर्तन जे येतंय ते तुम्हाला स्वातंत्र्य देत आहे. म्हणूनच बॉटम ऑफ the डेकचं जे कार्ड आहे ते सिक्स ऑफ वँडचं कार्ड आहे. म्हणजे आत्तापासूनच तुम्हाला तशी ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्हाला स्वतःला सुद्धा माहिती असेल की आता मी यशस्वी होणार आहे, मी बरोबर योग्य दिशेने पुढे जात आहे. ह्याबाबत तुम्ही स्वतः सुद्धा खात्रीने सांगू शकत असाल. पाहूया तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. The star, स्टारचं हे जे कार्ड आहे ते सांगतंय की तुम्ही स्वतःची क्षमता ओळखा. तुम्ही स्वतःला खूप उंचीवर, जितक्या उंचीवर पाहाल, जितकं मोठं स्वप्न तुम्ही स्वतःबाबत पाहाल, तेवढं तुमचं ध्येय पूर्ण होण्यासाठी, तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तो दृष्टिकोन, ती कल्पना तुमची तुम्हाला मदत करू शकेल.
आणि हे कार्ड सांगतंय की खूप संघर्ष तुम्ही पाहिला असेल, पण आता तुम्हाला ह्या संघर्षाने जे ज्ञान दिलेलं आहे त्याने तुम्हाला संतुलन शिकवलं आहे दोन गोष्टींमध्ये. तर आता या पंचतत्वांचा, ह्या ब्रह्मांडीय ऊर्जेचा आशीर्वाद घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप मोठं आणि वेगळं काम करणार आहात. त्याकरिता स्वतःला तयार करा. आणि जर काही तणावपूर्ण स्थिती तुमच्या आयुष्यात असेल तर त्याला घाबरायची काही गरज नाही, कारण ती तणावपूर्ण स्थिती, जसं हा हात ह्या स्टारकडे दाखवला जातोय, म्हणजे तणावपूर्ण स्थिती जरी झाली ना तरी ती तुम्हाला ह्या पदापर्यंत नेण्याकरिताच होत आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटू शकतं की हा काय त्रास आहे, पण हा जो त्रास तुम्हाला दिला जातोय ब्रह्मांडाकडून, जो ताण तुमच्या आयुष्यात निर्माण केला जातोय, तो एखाद्या हिऱ्याला जसं घडवावं त्याप्रमाणे तुमचं आयुष्य ब्रह्मांड घडवू इच्छितो. तुम्हाला जर इतक्या मोठ्या पदावर काहीतरी वेगळं करून दाखवायचं असेल तर त्याकरिता काही गोष्टी करणं आवश्यक आहे, तुमच्यामध्ये काही बदल आणणं आवश्यक आहे. आणि म्हणून हा तणावपूर्ण स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण केली जात आहे. आता पाहूया अजून काय मार्गदर्शन आहे ओशोद्वारे. ओशो कार्डद्वारे काय मार्गदर्शन आहे? मॅच्युरिटी. तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की आता तुम्ही परिपक्व झालेले आहात, तेव्हा तितक्याच परिपक्वतेने ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहून, म्हणजे वाईट स्थिती जरी झाली तरी तिला सकारात्मक दृष्टीने पाहून तुम्ही स्वतःचा उपचार करू शकता. म्हणजे जेणेकरून तुम्ही कायम संतुलित राहाल आणि संतुलित राहिलात तर तुमचं आयुष्य सुंदर होईल आणि तुम्ही इतरांनाही अनेक चांगल्या गोष्टी देऊ शकता. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. आता आपण पाईल 2चं रीडिंग पाहूया, पर्याय 2.
तुम्ही जर पर्याय 2 निवडला असेल तर तुमचं रीडिंग आता आपण करणार आहोत. तुमची स्थिती आत्ताची काय आहे पाहूया. पाईल 2 ची स्थिती आत्ताची काय आहे? 9 of Pentacle, 2 of Sword, Hangman, 3 of Sword. कुठेतरी तुम्हाला दुःख सुद्धा होतंय आणि तुम्ही एका संपन्न स्थितीमध्ये सुद्धा आहात आणि ह्याबाबत तुम्ही विचार करताय. एका तुमची अशी अवस्था आहे की तुमच्याकडे खूप काही आहे, ज्ञान आहे, पैसा आहे, समृद्धी आहे, सर्व काही आहे, तरी कुठेतरी दोन विचारांमध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि त्याकरिता तुम्ही स्वतःचा आत्मशोध घेत आहात, एखाद्या गोष्टीवर विचार करत आहात आणि वेगळ्या प्रकारे त्या गोष्टीला पाहून अभ्यास करत आहात की काय आहे, शोध घेत आहात कसला तरी. आणि इथे जे कार्ड आहे ते सांगतंय की कुठेतरी तुमचं मन दुखावलं गेलेलं आहे. ही तुमची आत्ताची स्थिती आहे. अजून काय स्थिती आहे पाहूया. आजची स्थिती तुमची काय आहे, एकंदरीत स्थिती काय आहे? हे कार्ड सुद्धा तेच सांगतंय की दोन गोष्टींमध्ये तुम्ही विचार करत आहात, अडकल्यासारखं कुठेतरी तुम्हाला वाटत आहे. ही दोन कार्ड्स त्याबद्दल सांगत आहेत. एकीकडे तुम्ही स्वतःला वेळ देत आहात, पण दुसरीकडे असं होतंय की तुम्ही विचार सुद्धा एखाद्या गोष्टीबद्दल करत आहात.
पोस्टपोनमेंट. काही स्वप्न तुम्ही रंगवलेली आहेत आणि त्याबाबत काही ना काही संघर्ष तुम्हाला करावा लागतोय आणि कदाचित त्याबाबत तुम्ही शोध घेत आहात की ते कसं पूर्ण करता येईल. मॅच्युरिटी. हे जे दुःख तुम्हाला मिळालंय त्याने तुम्हाला खूप परिपक्व केलेलं आहे. तुमच्यामध्ये एक समज आलेली आहे. आता पाहूया तुमच्या या स्थितीमध्ये काय मार्गदर्शन आहे. काय मार्गदर्शन आहे? तुम्हाला इथे सांगितलं जातंय, टू ऑफ पेंटॅकल्स हे कार्ड सांगताय की तुम्ही ज्या गोष्टीमध्ये अडकल्यासारखं तुम्हाला वाटतंय किंवा तुम्हाला दोन विचारांमध्ये काहीतरी निर्णय घ्यायचा आहे, तर तिथे तुम्ही तो निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकाल. टू ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की येणाऱ्या काळात चांगले बदल घडून येतील, तुम्ही योग्य निर्णय घ्याल. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की संतुलन ठेवा. तुम्ही निर्णय केव्हा घेऊ शकता? जेव्हा दोन विचारांमध्ये तुम्ही संतुलन ठेवू शकता, दोन गोष्टींमध्ये संतुलन ठेवू शकता. म्हणजे जर कसरत होते भावनांमध्ये आणि तुमचं जे वास्तव आहे त्यामध्ये, तर तुम्हाला जर संतुलन ठेवता आलं तर निर्णय योग्य पद्धतीने तुम्ही घेऊ शकाल आणि निर्णय योग्य झाला की यश आपोआपच मिळणार आहे. The high priestess हे कार्ड सांगताय की तुमची अंतर्ज्ञान शक्ती जी आहे तिचा योग्य वापर करा, ती तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करू शकेल. आणि ही अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला केव्हा मार्गदर्शन करू शकेल? जेव्हा तुम्ही संतुलित राहाल. आता या ओशो कार्डद्वारे पाहूया काय मार्गदर्शन आहे. हे कार्ड सांगतंय द रेबलचं की जिथे तुमच्यावर अन्याय होतोय किंवा तुम्हाला असं वाटतंय की आपण फसलोय, तर ती फसगत बाकी कोणी केलेली नसून ती आपली आपण केलेली असू शकते. म्हणून जिथे तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतायत आणि तुम्ही उगाचच हा काय म्हणेल, किंवा काही सामाजिक विचार तुमच्या मनात येत असतील की काही लोक काय म्हणतील किंवा असं केलं तर काय होईल, म्हणजे मी हे असं कसं करू शकतो, किंवा असा जो स्वतःबाबतचा नकारात्मक विचार आहे तो जर तुम्ही बाजूला केलात तर तुम्ही तुम्हाला न्याय देऊ शकता. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.